की रामकृष्ण हरी या नामाचा जय असो, विजय असो, किंवा उदय म्हणून आपण बोलून जातो जगन्मातेंचा उदो. उदय या शब्दाचा अर्थ म्हणजे भाग्यकालांचा, आईंच्या भाग्यांचा, त्यांच्या राज्यांचा उदय असो, उदयकाल हो, आशीर्वाद देत आहोत. काय गरज आहे देण्याची? आपल्या ठिकाणी ती पात्रता आहे का? पण प्रेम आहे. प्रेम नाही दाविता, बोलता सांगता, अनुभव चित्ता चित्त जाणे. त्याचप्रमाणे माझ्या प्रेमातून चितशक्ती जगन्माता जगदंबा देवी यांच्याकडे मी शरणागती करुणा काकूत अर्पण विनंती अर्पण करीत आहे की या परिसरातील भाविकांना त्याच्यामध्ये सर्वत्र मेळावा आला. भगवत प्रेमी ऐकणारे वंदनीय सद्भक्त, गायनाचार्य, वादनाचार्य, त्याचबरोबर भगवत प्रेमी परमपूज्य माता माऊली, किंवा या परिसरामधून कोणाला आणि येता आलेलं नाही, काय अडथळे आहेत किंवा कित्येकांना येण्याची आणखी गरज आहे अशा प्रकारची नसल्यामुळे आलेले नाहीत, पण संतांचा व्यापक असा प्रकारचा संकल्प आहे, त्याला अनुसरून माझे शुभ संकल्प अर्पण करीत आहे. संतांचा संकल्प म्हणजे मर्यादित नाही. आता विश्वात्मकी देवी, विश्व म्हणण्याबरोबर न अंत इति अनंत असे अनंत ब्रह्मांड त्याच्यामध्ये आलेले आहेत. त्यांची उदात्त भावना आहे, त्यांना जगवत्सल हे नाव आहे. अलीकडे स्ववत्सल, कुटुंब वत्सल, ग्राम वत्सल, देश वत्सल हे सापडतात. जगवत्सल हे संत आहेत, विश्ववत्सल आहेत. त्यांना अनुसरून मी जगन्माता देवीकडे विनंती करीत आहे की या परिसरातील कुमारापासून वृद्धापर्यंत सर्वांना दीर्घ आयुष्य, तेही ऐश्वर्ययुक्त प्राप्त होऊन आयुष्यामधून आणि सर्वांना समाधान लागेल हे पहिलं कार्य करून घेऊ. आणि त्याबरोबर जीवाचं परम कल्याण ज्या साधनेमध्ये आहे त्याला निष्काम कर्मयोग म्हणतात. काम्यानाम कर्मणाम न्यासम संन्यासम कवयो विदुः सर्व कर्म फलस्त्यागम प्राहुस्त्याग विचक्षणाः. व्रतवैकल्यादि नियम, ध्यान धारणादि साधना, यज्ञागादि क्रिया, सत्य अहिंसा परिग्रह, यजन याजन अध्ययन अध्यापन दान प्रतिग्रह, लेने को हरिनाम देने को अन्नदान, या साधना निष्काम भावनेतून करून घेऊन जीवत्वाचा बाध होऊन अनंत कोट कल्याण करण्याबद्दल माझी मी विनंती शरणागती करुणा काकूत केलेली आहे, करीत आहे. माझा आत्मविश्वास जगन्नियामक आणखी असणारी चितशक्ती देवी माझ्या विनंतीचा स्वीकार करून, शरणागतीचा स्वीकार करून जरूर सर्वांना समाधान लाभून अनंत कोट कल्याण होणार.
त्याचबरोबर या सेवेचा अनुवाद आणखी यथार्थ न होताना अल्पांशात विडी वाकडी पुष्पांजली हा भाग मी अर्पण करणार आहे. पण नियम असा आहे की भजनामध्ये नामसंकीर्तनामध्ये बसल्यानंतर भजन ऐकणारे भगवतप्रेमी सद्भक्त त्यांच्याकडे नियम आहेत की टाळी वाजवावी, गुढी उभारावी. त्याचा असा नियम आहे. हा भाग बोलण्याचा नाही, पण अल्पांशात मी परिहार देत आहे. ज्या काली आपण मुखातून शब्द उच्चार करतो त्या काली पहिला आघात भूमीच्या ठिकाणी होतो. परावाणीमध्ये कोणताही शब्द बोला, आघात कुठे होतो? प्रथम भूमीच्या ठिकाणी होतो. भजनामध्ये भजन गात असताना कोणाकडून जर आवाज झाला तर जवळ बसणारे त्यांना जागृती देत असतात की जरा भूमीच्या देठाला कळ लागेल असं गा, भजन करा. अर्थात कोणताही शब्द बोला तर प्रथम आघात भूमीच्या ठिकाणी होतो, मणिपूर चक्रामध्ये परावाणीच्या ठिकाणी. ठीक आहे. तिथं आघात होण्याबरोबर जो शब्द उच्चार केला त्याच्यात बीज धातू आहेत. कोणताही शब्द निरर्थक नसतोच, बीज धातूचा समन्वय आहे. त्या त्याप्रमाणे तिथं संवेदना, स्पंदन, कंपन शक्तीच्या लहरी सुरू होतात. ठीक आहे. पण तिथून दुसरा आघात मुखातून शब्द बाहेर पडणारा इथं होतो, अनुहात चक्राच्या ठिकाणी, पश्यंती वाचेमध्ये. आता हा आघात तर झालेला आहे आणि देवांच्या नामामध्ये बीज धातूचे स्पंदन जे आहेत तर पापात्मक वासनेसह पापाचा नाश होऊन अमर्याद पुण्य प्राप्त होण्याचे जे आणखी स्पंदन आहेत ते. आणि धावत्या भागात साधक अतिंद्रिय ज्ञानाशी समरस होण्याकरता संतांचा आणि असा काय म्हणून नियम आहे तर टाळी वाजवावी, गुढी उभारावी. पहिला उच्चार करण्याबरोबर इथं आघात आलेला आहे. आपल्या शरीरामध्ये 362 असे हाडे आहेत, प्रमुख अशा 72,000 नाड्या आहेत. पायाच्या नखापासून डोक्याच्या शिंडीपर्यंत 3.5 कोटी असे केस आहेत. याबद्दल ऐकणाऱ्या भाविकांना मी परिहार देत आहे की मी जे बोलत आहे ते महर्षी पतंजली ज्या त्याने जो ग्रंथ लिहिला योगशास्त्र, ज्या ग्रंथाच्या आश्रयावरून महर्षी चांगदेव 1400 वर्षे जगले आणि त्या संतांच्या वचनाला अनुसरून मी भाविकांना बोलत आहे. कीर्तनकारांचे ऐकणारे ऐकत नाहीत, कीर्तनकार सांगणारे संत वचनाला अनुसरून बोलत आहेत म्हणून ते ऐकत आहेत. संत हे कीर्तन सांगत असतात, कीर्तन सांगणारे संत आहेत. आता कुठेही नियम तुम्हाला सापडू शकत नाही, सापडणारच नाही. तेव्हा ऐकणाऱ्या भाविकांना मी जो परिहार दिलेला आहे ते योगशास्त्रातून आलेला परिचय दिलेला आहे. प्रमुख अशा 72,000 नाड्या आहेत. वरी हात करून टाळी वाजवण्याबरोबर या नाड्याच्या द्वारे आणि अनुवाद चक्राच्या ठिकाणी संवेदना मिळाल्या जातात. आणि उच्चारामधून पहिला तर आघात झालेला आहे की दुसरा आघात पोहोचला जातो.
संतांचा आग्रह म्हणजे ऐकणाऱ्या भाविकांना कडून किंवा त्यांचा सूड उगवण्याचा आहे असा मुळात हेतू नाही. परम कल्याणाकरता त्यांचा प्रयत्न आहे. विनंती करीत आहेत की टाळी वाजवावी, गुढी उभारावी. ज्या ज्या ठिकाणी बसलेले सद्भक्त आहेत त्यांना माझी शरणागती आहे की भजनामध्ये जर आळस केला तर ही जबाबदारी त्यांच्याकडे राहणार, माझ्याकडे नाही. कारण सांगणाऱ्याकडे महत्वाचे दोन कार्य, म्हणजे पहिलं कार्य कोणतं की ऐकणाऱ्या भाविकांना झोपी जाऊ देऊ नये. जर ऐकणारे सद्भक्त झोपी गेले तर ते सांगणाऱ्याची चूक, झोप घेणाऱ्यांची नाही. भजनामध्ये कोणाकडून आळस झाला तर ती सांगणाऱ्याची चूक, आळस करणाऱ्याची नाही. ते सांगणाऱ्यांचं माझ्याकडे अधिकार पात्रता नसल्यामुळे मी विनंती शरणागती अर्पण केलेली आहे. आल्या भागाते करीतो नाम तुझे उच्चारितो. ईश कृपेमुळे आपल्याला आज हात मिळालेले आहेत, त्याचा टाळी वाजवण्याकडे उपयोग करू आणि त्याबरोबर त्या टाळीचे समन्वय यावेळेला न बोलताना सेवेच्या अभंगाकडे आपण विचार घेऊ. नियमाला अनुसरून सरळ आपण अशी वरी हात घेऊ. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. जय राम कृष्ण हरी. हरी जय जय हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
सेवा अर्पण करण्याच्या अभंगाचा अल्प परिचय देत आहे. जगप्रसिद्ध महान थोर थोर संत पुरुष नाथ महाराज किंवा या पवित्र क्षेत्राच्या ठिकाणी त्यांच्या मुखातून वचनामृत जे निघालेले आहेत आणि तुमच्या आमच्या कल्याणाकरता त्यांनी लिहून ठेवलेला भाग असा भागवत संहिता ग्रंथ एकादश स्कंद नाथ भागवत हा या ठिकाणी चालत आहे. असे थोर संत पुरुष नाथ महाराज देवीच्या उपासनेचा क्रम आणि तो अर्पण करीत आहेत. तिथं पहिला प्रश्न आहे. ते एकनिष्ठ पांडुरंग आणि रुक्मिणी पांडुरंग यांचे उपासक आणि त्याबरोबर इतर देवतेचा निषेध, कोणत्याही देवतेचा निषेध नाही, देवीचा निषेध नाही, पण त्याबरोबर सेवा करणारे जे भक्त आहेत त्या भक्तांचा निषेध केलेला आहे. कोणत्याही उपासनेमध्ये विठ्ठल विठ्ठल हो, उपासना अर्पण करीत असताना ज्या उपासनेमध्ये मांसाहार आणि दारू आहे ही उपासना योग्य नाही. इंद्रिय रुची सारिखी करविती पाकनिके, ते पापिये पातके भोगिती निरय. ज्या ठिकाणी हिंसात्मक क्रिया झालेला आहे त्याचं फल निघणार समाधानकारक निर्माणच होऊ शकत नाही. देवीबद्दलचे अथर्व शीर्ष स्तोत्र पाठ हवन ह्या क्रिया आहेत. फक्त मांसाहार आणि दारूचा निषेध केलेला आहे, भक्तांचा निषेध नाही. विठ्ठल विठ्ठल. वस्तू परिस्थिती आणि नाथ महाराजांचा परिचय सर्वत्र भाविकांना आहे, पण या सेवेचा जो अभंग आहे या अभंगाच्या भूमिकेचा विचार घेऊ. कोणत्या कालचा अभंग आहे आणि जेवढ्या वेळेमधून आणि सेवा अर्पण करता येईल तेवढीच सेवा अर्पण करण्यात येईल. या विस्तृत अभंग जो आहे याच्यावर बोलण्याची पात्रता माझी नाही.
ऐकणारे सद्भक्त ठरवतील मग काय म्हणून तुम्ही अभंग घेतला. त्याचं कारण असं आहे, इथं येण्याबरोबर सर्वत्र ऐकणाऱ्या भाविकांना पाहण्याबरोबर जो उत्साह आणि आनंद निर्माण झाला त्या ऐकणाऱ्या सद्भक्तांच्या आश्रयावर मी अभंग घेतला, त्यांच्या आधारावर, त्यांच्या भरवशावर मी घेतलेला आहे. पण या अभंगाची सेवा अल्प वेळेमध्ये होऊ शकत नाही. विठ्ठला विठ्ठला. ज्या काळी नाथ माऊलींच्या मुखातून उद्गार निघाले त्याच्या तत्पूर्वी दोन शब्द अल्प परिचय मी नाथ महाराजांचा देत आहे. ज्ञानोबाराय यांनी भगवद्गीता त्याच्यावर आणखी ओव्या लिहिल्या. कधी लिहिल्या? शके 1272 तै टीका केली ज्ञानेश्वरी, सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. त्याचबरोबर ऐकणाऱ्या भाविकांना सद्भक्त अनुयायी टाळकरी वृंदांना धावत्या वेगात सेवा अर्पण करू. आणि नामसंकीर्तन सेवा चालू आहे आणि तिथपर्यंत सर्वांना विनंती शरणागती आहे की आपापल्या जाग्यावरून इकडे तिकडे वावरण्याचा प्रयत्न करू नये. जर केला तर कीर्तनकारांचे नुकसान नाही, कोणाचेही नुकसान नाही. फक्त काय प्रकार घडला जातो तर उठून जाण्यामुळे दोषही लागत नाही, पण पुण्यही समाप्त होते. हा मोठा धोका आहे. इथं बसल्यानंतर जे कीर्तनामध्ये आलेले नाहीत त्यांच्याकरता हा नियम नाही. नियम केव्हाही वागणाऱ्या करता आहे, पालन करणाऱ्या करता नियम आहे. कीर्तनाकडे जे येतच नाहीत त्यांच्याकरता नियम नाही. एकाखाली एका असा रहदारीचा रस्ता, तिथं बैलाची टक्कर चालून राहिली. रहदारीमध्ये अडथळा आला, गर्दी अधिक वाढली आणि टक्कर सुटल्यानंतर सुरळीत मार्ग चालू झाला. पण साचलेली गर्दी आणि धावत्या वेगात जाण्या येण्याच्या क्रियेमधून आणि परस्परांच्या परस्परांना धक्का लागला. दोन ग्रस्त, इकडून जाणारे इकडून जाणारे, पण समाधान नाही. दोन्ही जमदग्नी गोत्राचेच की खडा जंगी झगडा तक्रार न्यायाधीशाच्या पुढे. मग न्यायाधीश म्हणाले, तुम्ही दंड अधिकारी आहात, एवढा एवढा दंड भरा. त्याच्यापैकी एक जण म्हणाले, सरकार आमच्या अगोदर झगडा आमच्या होण्यापूर्वी अर्धा तास बैलाची टक्कर चालत होती, त्यांच्याकडून दंड घ्या अगोदर, नंतर आम्ही भरतो. त्यांनी उत्तर दिलं, कायदा हा माणसाकरता आहे, पशु करता नसतो. त्याबरोबर नामसंकीर्तनामध्ये आलेले भक्त आहेत, तुमच्या आमच्या करताच नियम आहेत, इतराकरता नियमच नाहीत. विठ्ठला विठ्ठला. पुंडलिक ज्ञानोबाराय यांनी ग्रंथ लिहिला, केव्हा लिहिला? शके 1272 तै टीका केली ज्ञानेश्वरे, सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. पण 56 देशाची केली. ज्ञानोबारायांच्या अभंगवाणीमध्ये 56 देशाची भाषा एकत्रित केलेली आहे. कीर्तनकार ते कीर्तना करता आणि सहसा अभंग घेत नाहीत आणि भजनामध्ये गाणारे घेत नाहीत. त्याचं कारण का, तर त्या यमक बरोबर येत नाही, गाण्याला कठीण, अर्थ सांगण्याला कठीण. आजचा सेवेचा जो अभंग आहे तर कीर्तन सुटेपर्यंत सद्भक्त अनुयायी आणि आमच्याकडे शत्रुत्वानं पाहत राहतील, कारण त्यांना गात म्हणताच येत नाही. चाल म्हणायला दिली की घोटाळे होतात. त्याबरोबर त्याने ग्रंथ लिहिला, पण कोणालाच समजेना. कल्पना आली की एवढा परिश्रम घेऊन आपण पुण्य अर्पण केली, वरदान मिळवून घेतलं, पण हे ग्रंथ कोणी असा उघडण्यालाच तयार नाही. मग हा प्रसाद म्हणून नाथ महाराजांना देऊ आपण ग्रंथ, त्यांच्याकडून सर्वत्र जगांना आणखी उपयोग होणार. पण कसा द्यावा? त्यांना दृष्टांत झाला. अजान वृक्षाची मुळी कंठाशी लागली, येऊनी आळंदी स्थळी काढावेगी. पैठण क्षेत्रामध्ये नाथ महाराज असताना त्यांना स्वप्नामध्ये दृष्टांत असा झाला की आपण आळंदीला येणे आणि माझ्या कंठाच्या ठिकाणी अजान वृक्षाची मुळी आलेली आहे, ते काढून टाकणे. फक्त त्यांना ज्ञानेश्वरी ग्रंथ प्रसाद म्हणून देण्याचा हेतू होता. त्यांच्या संकल्प संकेतावरून आणि हजारो ब्रह्मांड निर्माण होणार जाणार आणि मुळी बाजूला होत नाही का, पण कारण ती आहे. तर नाथ महाराज आळंदीला आले, पण काही समजेना. उजव्या भागाला आणि पिंपळाचा वृक्ष आहे, नाथ माऊलींच्या पाऊत काय, तिथं 7 दिवस आणि अनुष्ठान केलेलं आहे की पुन्हा जागृती मिळाली की पश्चिम भागाला दररोज आहे. तिथं नाथ महाराज गेले, नंदीची प्रार्थना केली, सिद्धेश्वर महादेव बडादेव सबदेवंता बाबा त्यांची शरणागती केली. नंदी उठून बाजूला झाले आणि आत गेले नाथ महाराज. ज्ञानोबाराय ज्या ठिकाणी बसलेले आहेत ध्यानस्थ, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ. पोहोचल्याबरोबर त्यांना आनंद निर्माण झाला, पायावर माथा ठेवला आणि कडकडून आलिंगन दिलेलं आहे. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमच्या अनुग्रहे लादलो, पाहुण झालो चराचरी, मी तो कळा कुसरी नेने, बोलतो वचने भाविक, एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी.
पण त्या काली आणि ज्ञानोबाराय त्यांनी तो ग्रंथ दिला. शके 1576 तारण नाम संवत्सरी एका जनार्दने अत्यादरी गीता ज्ञानेश्वरी प्रतिशुद्ध केली. 1506 आणि 1212 या काली ग्रंथ लिहिण्यात आला. प्रसाद म्हणून धर्मग्रंथ दिला आणि माऊलीने सांगितलं की क्षणभर आता इथं थांबायचं नाही, तुम्ही बाहेर जावं, हे कार्य तुमच्याकडून होणार आहे. त्यांना बाहेर येण्याची वृत्ती नाही, पण संतांची आज्ञा आहे, माऊलींची आज्ञा आहे, आज्ञा पालन म्हणून बाहेर आले. त्यांच्या बरोबर आलेला मेळावा तो बाहेर होता आणि त्यांना बाहेर येण्याबरोबर त्यांच्या मुखातून उद्गार निघाले, धन्य आजी दिन संत दर्शनाचा, धन्य आजी दिन संत दर्शनाचा, धन्य आजी दिन संत दर्शनाचा, धन्य आजी दिन. अनंत जन्मीचा सिंह गेला, अनंत जन्मीचा सिंह गेला, सिंह गेला, मज वाटे त्याचे आलिंगन द्यावे, मज वाटे त्याचे आलिंगन द्यावे. हो, बाहेर येण्याबरोबर आजचा दिवस धन्य आहे, त्याला जेवढे विशेषण द्यावे, सोनियाचा दिवस आज अमृते पाहला, मज वाटे त्याचे आलिंगन द्यावे, कदान सोडावे चरण त्यांचे. पण आज्ञा म्हणून मला बाहेर यावं लागलं, नाही ते एकदा घट्ट आणखी आलिंगन देण्याबरोबर सोडण्याची इच्छा नाही. पायावर माथा ठेवला, येथून अनुठो माता मरणा वाचोनी सर्वथा, पण आज्ञा म्हणून मी बाहेर आलो. पण सर्वत्र लोकांचा आग्रह, तुम्हाला माऊलींचं दर्शन झालेलं आहे, त्यांची आकृती कशी आहे, त्यांचा रंग कसा आहे, त्यांचे अवयव कसे आहेत, सगळं असा शोध घेऊ लागले. नाथ महाराजांनी त्यांना उत्तरच देऊन टाकलं, जे ब्रह्मचैतन्य आहे, जे निर्विकार ब्रह्मचैतन्य आहे, निष्कलम निष्क्रियम शांतम निरवद्यम निरंजनम, आणि त्याचाच विग्रह जे कैवल्य म्हणजे परब्रह्म जे आहे त्याचा विग्रह आणि तेच माऊलींचं शरीर आहे असं त्यांनी उत्तर देऊन टाकलं. कैवल्याचा पुतळा, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, प्रगटला भूतळा, चैतन्याचा जीवा ज्ञानोबा माझा, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. विस्तृत भाग आम्ही बोलू इच्छित नाही. नंतर तो ग्रंथ घेऊन पैठण क्षेत्रामध्ये आले आणि त्याबरोबर त्याच्यावर विचार आणि संशोधन चालले. ऐकणाऱ्या भाविकांना मी अल्पांशात धावत्या वेगात दोन शब्दामध्ये परिहार देत आहे. एका काली नाथ महाराज आणि अंबाजोगाई मुकुंदराज स्वामी या क्षेत्राला पोहोचले. तिथं दासोपंत सिद्ध पुरुष नित्य आणि दिनचर्येमध्ये श्री गुरु भगवान दत्तात्रय स्वामी आणि दासोपंत महाराज यांचा संवाद चालत असायचा. तिथं जाण्याबरोबर पण त्यांच्याकडे हत्ती, उंट, पालख्या, घोडे, घोडेस्वार असे राजयोगी. नाथ महाराज तिथं गेले, त्यांना अभिमान आला. नाथ महाराजांना म्हणाले दासोपंत महाराज की आम्हाला पैठणला येण्याचं आहे. त्यांची अहमवृत्ती शून्य अवस्था, अभिमान नाही. ते म्हणाले या, गंगेचं पाणी कण्या विडी भाकरी सेवा अर्पण करू. ज्या काली दासोपंत महाराज आणि पैठणला आले तर नाथ महाराजांच्या दरबारमध्ये प्रवेश घेण्याच्या वेळेला श्री गुरु भगवान दत्तात्रय स्वामी हातामध्ये काठी घेऊन दरोजामध्ये उभे आहेत. ते म्हणाले गुरुजी इथं कसं? ते म्हणाले इथं तसं बोलू नका, तुम्ही सेवा अर्पण करा.
विस्तृत भाग आहे. ओम ओम नमोजी आद्या ओम ओम इति एकाक्षरम ब्रह्म व्याहरन मामनुस्मरन. ओम एका अक्षरावर आणि दासोपंत महाराज नाथ माऊलीकडून एकाच अक्षरावर 2 महिने प्रवचन ऐकत होते. विठ्ठल विठ्ठल. त्याचबरोबर ज्या काली 12वा अध्याय आला, 12व्या अध्यायामध्ये ज्ञानोबारायांनी प्रथम देवीचं मंगल गायलेलं आहे. जय जय ओ शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवतर आनंदे वर्षती विषय मिठी दिदली अनुठी ताटी ते तुझी कृपादृष्टी निर्विष होय. असा अनुवाद करीत असताना लिंग शरीरानं आणि समरस झाले एकदम. आणि प्रवचन चालू आहे, पण तो भाग सुटल्या गेला. ऐकणारे सद्भक्त ऐकत आहेत. नाथ महाराज उठून उभे राहिलेले आहेत आणि नंतर त्यांच्या मुखातून निघालेले उद्गार आहेत. जोगवा मागेन आईचा जोगवा मागेन, आईचा जोगवा मागेन, आईचा जोगवा मागेन, जोगवा मागेन, जोगवा मागेन, जोगवा मागेन, जोगवा मागेन, आईचा जोगवा मागेन.